राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata.
कशाला वाद घालायचे? काढून घ्या, चला. पटापट काढून घ्या. प्रशासनाला सहकार्य करा. ऐकून घ्या, तुम्हाला प्रायोरिटी आपण काम करतो, सांगतो मी सीओ साहेबांना, ठीक आहे? पण तुम्ही आता सहकार्य करा. करा त्यांचे बाबा नाही, त्यांच्या एक बाबा जिथे त्यांच्या नियम आणि नियम आणि नकाशात जे आहे, आता आम्ही शिर्डीतली चारी काढली 12 नंबरची, ऐकून घ्या. काही ठिकाणी ती 11 मीटर होती, काही ठिकाणी 17 मीटर होती. जी नकाशाप्रमाणे आली ती काढली. त्या असं नाही की सरसकट आम्ही धरली तशी. जे ऐकून घ्या, जे नकाशाप्रमाणे रुरल डेव्हलपमेंट प्रमाणे जे आहे त्यानुसार आपल्याला काढावं लागतं. ठीक आहे.
सर मान्य आहे, मान्य आहे.
बघ, एक आहे ना, बघ, आपण जर ऐकून घ्या नोटीस. आता मी फक्त एवढं सांगतोय की तुमचं सहकार्य असेल तर काढून घ्या, नाहीतर आम्हाला ते काढावं लागणार आहे, पर्याय नाही त्याच्यात.
2 मिनिटं मामा, 2 मिनिटं. एक काम करा साहेब, साहेब 2 मिनिटं. आम्हाला नकाशा बघायला भेटेल का? म्हणजे चारीवर 15 मीटर आहे, मागं 12 मीटर आहे.
ते अधिकारी आले ते ना सर, त्यांनी सांगितलं ना 12 मीटर, आम्ही 12 मीटर खाली करून दिलंय त्यांना. मग त्यांचा त्या विषय मिटला ना तिथंच. 12 मीटर आम्ही त्यांना खाली करून दिलंय, आम्ही त्यांना कोणत्याच गोष्टीला आडवं आलो नाही. मग त्यांनी रिटर्न कारवाई करून गेले ना, त्यांनी रिटर्न यायचं काहीच कारण नाही त्यांचं. एकदा ते रिटर्न येऊन त्यांनी डायरेक्ट आमच्या घरावर जेसीबी घातला.
मग आता
काय कारण त्यांचं जेसीबी घालायचं?
बरं, त्यांचा तुम्ही 12 मीटर काढ, 12 मीटर काढल्यानंतर त्यांचं म्हणणं काय आता?
आणि परत काढलेले 12 मीटर आम्ही काढलेले. त्यांचं म्हणणं आहे 15 मीटर काढायचं.
15 मीटर काढायचं.
मग तुम्हाला 15 मीटर काढायचं ना, तुम्ही 15 मीटर गावापासून काढीत आणा, आम्ही पण खाली करून देतो, आमची काय हरकत नाही.
तीन घरावर काय अन्याय?
दादा, तुमचं काय नेमकं म्हणणं
हा,
इकडं बघा, गौतम नगर पासून 12 मीटरने काढत आले ते.
आहे, काय नेमकं घडलं ते सांगा.
ते 12 मीटर काढून गेले आणि पुन्हा ते रिटर्न कुणीतरी व्यक्ती सांगितलं त्याला का हे तीन घरांचं आहे ना 15 मीटरने काढा. मग ते परत रिटर्न आले का आम्हाला 15 मीटरने काढायचं.
मग इथून एवढंच ते 15 मीटर काढायचं म्हणतात.
मग तुम्ही सगळ्यांनी 12 मीटर काढत आले, हे तीन घरासाठीच 15 मीटर का? मग असं अन्याय का आमच्यावर का?
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे ना.
कारवाई तुम्ही शासनाने कारवाई केली, आम्ही आडवा आलो नाही शासनाला.
मग आमच्या तीन घरात जर 15 मीटर असेल तर मग आम्ही जायचं कुठं अचानक?
आम्ही शासनाची कारवाई नियम पाळला, पण शासन जर नियमाच्या बोलत आहे.
आम्हाला
14 तारीखपासून 12 मीटरचा शासनाचा त्याचा जे नियम बनवला, त्याच्यानंतर चारीवर आल्यानंतर त्यांचे जे समोरचे XYZ व्यक्तीचे गाळे पण वाचले, बरोबर. मग तिथून पुढे आल्यानंतर आमची 12 मीटरची कारवाई व्हायची, आता आम्ही त्यांना ते मोकळं करून दिलं. त्याच्यानंतर ते 3 चक्कर मारले.
जे मेन अधिकारी ते पुढे येतच नाही बोलायला.
स्थानिक राजकारणी त्यांना बाजूला घेऊन गेले, त्यांचं काय बोलणं ते वगैरे झालं.
आणि नंतर रिटर्न आले.
त्याच्यानंतर ते रिटर्न आले.
पण ते दोनदा आले, तीनदा.
दोन रिटर्न आल्यानंतर तो अधिकारी आधी सेकंड अधिकारी होता, त्यांनी मोठ्या अधिकाऱ्याला बोलून घेतलं. मोठा अधिकारी म्हणजे PWDची जागा आहे, तुम्हाला 12 मीटरने आम्हाला आमच्या मनाने जी कारवाई करणार 15 मीटर पर्यंत पाहिजे.
15 मीटर.
पण आम्ही त्यांना प्रस्ताव मांडला का तुम्ही 12 मीटर सरसकट राज्य सरकारने नियम दिलेला 12 मीटर आम्ही ते ऑलरेडी तुम्हाला देतोय. ते म्हणे आम्हाला 15च पाहिजे. तर त्यांना मग मी रिक्वेस्ट केली त्यांना का तुम्ही 15 मीटर पहिल्यापासून काढी द्या, मी माझं घर 15 मीटरच्या जर आता असेल तर मी काढून घेतो.
लेकर आहे, कुठे जायचं आम्ही?
अरे एकच बोला, एकच बोला, कोणतरी एकच.
एका वेळेस एक बोला.
पोरं लहान लहान आहेत आमचे, एवढ्या वर्षापासून आम्ही इथं राहतो.
मध्ये
मग आम्हाला काहीतरी त्यांनी न्याय दिला पाहिजे ना. तुम्ही आम्हाला 12 मीटर मोजून गेले आणि 15 मीटरच तुम्ही हे केले, तर आमच्या आमच्या घरात राहायचे कुठं?
मग
लहान लहान पोरांनी घेऊन कुठं जायचं?
आम्ही डायरेक्ट नाव देऊ का यांनी जातीवाद केला.
हा, जा.
एवढं आम्ही कुणाच्या कुठं शिरून जाऊ.
बरं, तुम्ही तीन घर म्हणजे काय नेमकं कधीपासून राहता काय?
आम्हाला 50 वर्ष.
आम्हाला 50 वर्ष.
सासरे राहतात 50 वर्षापासून, तसं आम्ही राहतो. मग यांनी कशाला आम्हाला अडवायचं? एकदा नाही, दोनदा, तीनदा. आता ही संध्याकाळची वेळ किती वाजली, मग किती किती वेळा आणायचं? एकदा सरकारने एकदा सांगितलं, मग परत परत यायचं काय काम आहे हो सर? हा, काहीच काम नाही ना, वाद घालायचं एवढं काहीच काम नाही ना आम्हाला. जेवढं आमचं जेवढं राहत होतं तेवढं सर आम्ही राहतोय ना.
बरं, मला एक सांगा, अधिकारी कधी आले होते तुम्हाला अगोदर समजा?
12.
बरं, ते कधी आले होते त्यावेळेस?
त्यावेळेस आता 7-8 दिवस आधी त्यांनी नोटीस दिली होती आम्हाला,
7 दिवस आधी त्यांनी नोटीस दिली,
बरं
रांगोळी टाकून दिली होती त्यांनी.
बरं.
तेवढ्यापर्यंत आम्ही खोललं, सगळं केलं. आणि मग 4 वेळेस यायचं काय काम आहे?
सगळं मोकळं करून दिलं त्यांना.
सकाळपासून 3 वेळेस आले, 3-4 वेळेस.
हे कुणाच्या सांगण्यावर येतं?
आणि कशामुळं
आणि
हे कोणाच्या तरी सांगण्यावरून.
नोटीस गेल्यानंतर नाही आले ना ते.
कारवाई केली सर, तर ही सगळीकडे 12 मीटर केलेली, बरोबर. आणि सुरुवात कुठून केली? राहत्यातून केली. मग ठीक आहे, 12 मीटर केली त्यांनी, त्या दिवशी आखणी करून गेली सगळीकडे, सगळ्यांनी त्याच्या त्याच्या पद्धतीने काढलं, ज्यांनी काढलेलं नाही त्यांनी ती कारवाई केली. सकाळी आल्यानंतर 12:30 वाजता इथं कारवाई चालू होती. इथून ते गेले खालती, खालती कारवाई झाली, तिथून पलीकडची कारवाई झाली. आल्यानंतर चारीवर थांबले. इथून एक XYZ व्यक्ती ज्याचा वाद चालू आहे तो तिथं चारीवर गेल्यानंतर त्यांना काय सांगितलं काय नाही, तो स्वतः त्यांच्यासोबत इथं आला आणि हे काढा, याचा वाद चालू आहे. आता ती न्यायप्रविष्ट गोष्ट आहे, त्याच्यात कोणालाच बोलता येत नाही न्यायप्रविष्ट म्हणल्यानंतर, बरोबर ना. तर दुसरी गोष्ट त्यांनी इथं सांगितल्यानंतर त्याच्यासोबत दुसरे व्यक्ती होते ना ते, तर त्यांनी पण काय सांगितलं, नाही नाही आता इथं राहायचा काय विषय नाही, काही नाही म्हणे. परत आम्ही पोलीस स्टेशनला गेलो त्याच्याबद्दल सांगायला, तिथं काही केस घेतली नाही.
त्याच्यानंतर आता ते नवीन साहेब आलेले इथं, ते 2 तासापासून आम्हाला एवढंच सांगतात की सगळीकडे 15 मीटरची कारवाई आहे. आता तुम्ही सर पत्रकार आहे, तुम्हाला पण माहिती आहे सगळीकडे 15 मीटरची कारवाई झालेली आहे का?
साहेब कोणते? पीडब्ल्यूडीचे, एमएससीबीचे का पोलीस?
पीडब्ल्यूडीचे पक्ष वगैरे नाही, याच्या शासन जबाबदारी. आणि जे कोणतं शासन जे इथं अवेलेबल आहे ना आम्हाला त्रास देण्यासाठी सगळ्यांना 3-4 घरापुरतं फक्त त्यांनाच. आणि मला एक सांगा सर, एक सोपी गोष्ट आहे, एक मिनिट सर, शासकीय अधिकारी
कोण कोण नेमकं पुढारी आहे का शासन नेमकं कोण आहे? हा.
शासकीय अधिकारी इथंच 15 मीटर काढायचे फक्त.
बस तेवढंच, आणि त्यात पुढारी, ज्या पुढारीने शासकीय अधिकाऱ्याला जे आणलं ना तेवढंच. दुसरी गोष्ट सर, मला एक सांगा, जर 15 मीटरचे त्यांना एवढं ऑब्झर्वेशन इथं कारवाई करायची होती, इथून जाताना नाही केली, रिटर्न जाताना नाही केली, त्या व्यक्तीने सांगितल्यावर कसं काय आली? बरं दुसरी गोष्ट, आता त्यांनी सकाळी आलेले इथं 10-11 वाजता कारवाई करायला, 1 वाजता सगळी कारवाई झाली. त्यांनी आता शेवटची कारवाई आम्ही सांगण्यावरून, आम्ही शासन आहे का, आम्ही मंत्री का, आमच्या सांगण्यावरून एक आता छोटी कारवाई केली त्यांनी, तुमच्या समोर कारवाई केली त्यांनी, ती पण छोटी कारवाई केलेली, ते नियमात बसत नाही, कुठंच बसत
त्यांच्याच घराची का केली 9 मीटरवर?
आणि ते बी 9 मीटर वर आहे.
नाही. हा ते बी, आणि मग जाताना का दिसले नाही त्यांना ती कारवाई करताना?
हा, 9 मीटरवरच कश काय केली मग त्यांची ना, आमची का 15 मीटरवर आहे?
एवढंच म्हणणं आहे, जातीवादी झालेला इथं सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे इथून कुणी आम्ही जाणार नाहीये.
हा, मोठे लोक आहे. हा, मग.
जर जेसीबी येत असन ठीक आहे, आम्हाला सगळे शिकलेले याच्यात अडाणी कुणीच नाही, आम्ही अधिकाऱ्यांना काही बोलणार नाही काही नाही, पण आम्ही ते झोपून घेणार, औषध घेणार, काय घेणार, आम्ही इथून जाणार नाहीये, कारण 12 मीटर आहे तर 12 मीटरच पाहिजे.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर.
थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.